नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे सुरळीची वडी. तर आपण छान अशी परफेक्ट सुरळीची वडी बनवणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरळीची वडी बनवण्यासाठी इथं मी एक कप बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच कपाने मोजून इथं मी ताक घेतलं आहे. तोच कप घ्यायचा आहे आपल्याला, ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं आहे तोच कप मोजून इथं दोन कप ताक घ्यायचं आहे आपल्याला. ताक थोडंसं आंबट पाहिजे, याप्रमाणे घ्यायचं आहे. तर बरोबर ह्याच कपाने मोजून मी इथे ताक घेते. ताक जर नसेल तर तुम्ही दह्याचं ताक बनवलं तरी चालेल. इथं बरोबर दोन कप मी इथे दही घेते. आता हे मिक्स करायचे छान असं. याच्यात सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या, म्हणजे होणार नाही, एकदम मऊसूत वडी होते. सर्व असं मिक्स करत राहायचं. तर याच्यामध्ये मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट घेतली, अद्रक आणि हिरवी मिरची, ते याच्यात ॲड करायची. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची, चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं याच्यामध्ये. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. जे आता ताक राहिलं होतं आपलं ते पण याच्यामध्ये ॲड करायचं. बरोबर असं मिक्स करून घ्यायचं. एक कप बेसन पिठाला दोन कप इथे आपण हे घेतले, दही घेतले, ताक घेतले. दही सर्व मिक्स करायचे. इथे मिश्रण मिक्स झाले. आता आपण हे थोडंसं गाळून घेऊ, म्हणजे जे जाडसर वाटतं ना ते जाडसर राहणार नाही. मिरचीचं आणि अद्रकचं जे पेस्ट होती पूर्णपणे गाळून घेऊ, म्हणजे वडी छान अशी मऊसूद येते. एका बाउलमध्ये एका गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचे आणि छान अशी वडी मऊसूद होते. या पद्धतीने गाळून घ्यायचे. हे जो चोथा राहतो ना याने मग वडी आपली थोडीशी ठोसर होते. हे पूर्ण काढून घेतल्याच्या नंतर मऊसूद वडी होईल छान अशी. हे पण याच्यामध्ये पूर्णपणे पिळून घ्यायचं, म्हणजे याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरतो या पद्धतीने.
इथे छान असं बॅटर तयार झाले. हे पहा, या पद्धतीने बॅटर तयार करायचे. आता हे शिजवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली. आपण जे बॅटर बनवलं होतं ना त्याच्यामध्ये ॲड करायचे. त्याच्यामध्ये मी तेलाचा वापर नाही करत आहे, तसंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस कमी ठेवायचा आपल्याला, कमी किंवा मीडियममध्ये ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कंपल्सरी याला हलवायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. असं आपण सारखं याला हलवत राहू आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपण जसं बेसन शिजवतो पिठलं त्याप्रमाणे हे शिजवून घ्यायचं आहे. याच्यात आता काहीच ॲड नाही करायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे पहा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मऊसूद असं बॅटर झालं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, छान असं बॅटर झाले. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण परत एक पाच एक मिनटं शिजवून देऊ. तर पूर्ण दहा मिनटं लागतात ह्या प्रोसेसला. त्यानंतर आपण पाच मिनटं परत छान असं वाफेवर शिजवून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण पिठलं शिजतं कळतं आपल्याला त्याप्रमाणेच शिजवून घ्यायचे. एकदम सोपे आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवून परत पाच एक मिनटं असंच ठेवू, मग आपण वडी बनवायला तयार होऊ. हे ते मिश्रण तयार झालं आपलं, छान असं शिजवून घेतलं आहे. हे छान असं शिजवून घ्यायचं कमी गॅसवरती, तेव्हाच वडी छान बनते. आता एका आपण वडी बनवायला घेऊया. इथे मी एक ताट घेतले, असं पसरट असं ताट घ्यायचं आहे आणि गरम आहे तेव्हाच आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. हे बघ, उलट नाही असं छान असं पसरून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच पसरवायचं आहे, म्हणजे जास्त पण जाड नाही, तर नॉर्मलमध्ये ह्या पद्धतीने पूर्ण ताटाला असं लावून घ्यायचं आहे. उलट नाही छान असं पसरतं, तर त्याच पद्धतीने करायचं. ते फक्त एक गरम आहे तेव्हाच आपल्याला हे करून घ्यायची प्रोसेस. गरम असलं की पटकन पसरतं, त्यामुळे गरम याच्यातच हे पहा या पद्धतीने ताटाला सर्व बाजूने पसरून घ्यायचे. या पद्धतीने ताटाच्या मी दुसऱ्या पण साईडने पसरून घेणार आहे. फक्त ताट स्वच्छ पाहिजे.
तर खालचं काही आपल्याला पडणार नाही, ते आपण काढल्याशिवाय चिकट असतं. तर पाठीमागच्या साईडने पण आपण ताटाला पूर्णपणे लावून घेऊ. आणि ह्या वड्या थंड झाल्याच्या नंतर आपल्याला काढायच्या, गरममध्ये नाही निघत. फक्त आपल्याला जेव्हा आपण बॅटर पसरवतो त्याच वेळेस गरम पाहिजे. तर एकसारखं असं पसरवून घेऊ आणि याला थंड होण्यासाठी ठेवून देऊ. थंड झाल्याच्या नंतर आपण याच्या वड्या बनवू. हे पहा, या पद्धतीने असं बनवायचं, या पद्धतीने लावून घ्यायचं. आता हे असंच ठेवू, नंतर आपण याच्या वड्या काढून घेऊ. आता इथं आपले हे थंड झाले तर आपण वडी बनवून घेऊ. त्यासाठी आपण आता कट करू. या पद्धतीने मी कट करते. हे पहा, तर याच पद्धतीने कट करून घ्यायचं. तर छान अशी वडी बनते. जर निघत नसेल तर आपण थोडा चाकूच्या साहाय्याने किंवा लाटणीने असं कडा मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतरच हे पहा, या पद्धतीने सरळ निघते, सहज निघते एकदम, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने हे पहा, छान अशी वडी तयार होते, एक सलग निघते. तर याच पद्धतीने दुसरी पण वडी काढून घ्यायची आपल्याला. नाही निघली तर चाकूच्या साहाय्याने काढू शकता. हे पहा, इझिली निघते, काही अवघड नाही आहे. तर या पद्धतीने हे पहा, एकदा वडी सुटली ना तर त्यानंतर लगेच पटकन होते तयार. हे पहा, छान अशी वडी झाली. याच पद्धतीने दुसरी पण करायची. जर कडा सुटल्या नाही तर चाकूच्या साहाय्याने थोडंसं मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर असं रोल करत छान अशा एकदम इझिली तयार होते. फक्त थंड झाल्याच्या नंतर आपल्याला वडी बनवायची. हे पहा, छान अशी वडी झाली. ह्याच पद्धतीने सर्व वड्या करून घ्यायच्या. इथं छान अशी आपली सुरळीची वडी बनवून तयार झाली. पाहू शकता, छान अशी मऊसूत आणि एकदम परफेक्ट अशी सुरळीची वडी झाली. तर आपण याला आता फोडणी देऊन घेऊ. त्याच्यावरतून आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी ते पॅन गरम केला होता, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी छान फुलून द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये मिरची टाकते मी दोन तीन. मी उभ्या कट करून घेतल्या इथं हिरव्या मिरच्या. तर तडका थोडासा आपल्याला नॉर्मल झाल्याच्यानंतर जास्त गरम गरम याच्यावरती नाही टाकायचं आहे, थोडंसं कोमट होईपर्यंत असंच ठेवायचं याच्यामध्ये. त्यानंतर याच्यावरती तडका द्यायचा आहे. याच्यावरती आपण आता छान असा तडका देऊन घेऊ या पद्धतीने. एकदम छान असा तडका बसला. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते मी सर्वात शेवटी. त्याच्यावरती मी खोबरं किसून घेतलं होतं ते टाकायचे, थोडंसं खोबरं टाकते. तर इथं छान अशी आपली सुरळीची वडी बनवून तयार झाली. पाहू शकता छान अशी वडी झाली. तर या पद्धतीने नक्की करा, एकदम अचूक प्रमाणात आणि बरोबर परफेक्ट माप घ्यायचं. एकदम छान होती सुरळीची वडी आणि एकदम सोपी आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.